या ट्रस्टच्या अंडर गणेश उत्सव सुद्धा येतो. गणेश उत्सव म्हणले की तुम्हाला आता परवा आता लगेचच गणेश उत्सव मागच्या महिन्यातच पूर्ण झाला आणि तो गणेश उत्सव होत असताना आपण वेगवेगळ्या रंकाळ्याचं प्रदूषण असेल किंवा अन्य नद्यांचं प्रदूषण असेल महाराष्ट्रातलं हे बघत होतो. तर आपण ती प्रदूषणाची कन्सेप्ट म्हणजे विसर्जनाची कन्सेप्ट आपण बदलली आणि त्यावेळी आपण फायबरची गणेश मूर्ती बसवून ती कायमस्वरूपी वर्षभर विश्वपंढरीत ठेवायचा निर्णय घेतला, जेणेकरून आपल्या माध्यमातून का विना ते पर्यावरणाची थोडी हानी आपण रोखू शकू, ही आमचे उद्देश होता आणि तो आता आम्हाला सफल झालेला दिसतोय. आणि वेगवेगळे आम्ही हे प्रबोधन पण करतोय की तुम्ही पर्यावरणाचं असेल किंवा पाण्याचं असेल, झाडं तोडणं असेल, हे थांबवा तुम्ही, कारण पर्यावरण जर संपलं तर पृथ्वीचा सगळा समतोल या निमित्तानं माध्यमातून बिघडू शकतो. आणि त्याच्याविषयी हे महाराजांचं दादा महाराज सांगवडेकर सेवा प्रतिष्ठान हे कार्य आपलं करत असतं. त्याचबरोबर आध्यात्मिक भागात श्री सद्गुरू विश्वनाथ महाराजांचा जेव्हा पुण्यस्मरण सोहळा असतो जानेवारी महिन्यात, त्यावेळी आपण 7 दिवसाचं ज्ञानेश्वरी पारायण अरेंज करतो. जवळजवळ 1200 ते 1500 लोक या पारायणाला बसलेली असतात आणि वेगवेगळ्या संतांच्या विचारांचे प्रवचन कीर्तन आपण या 7 दिवसाच्या कालावधीत ठेवतो. त्यामुळं एक समाजाला संतांच्या शिकवणीची आता खूप गरज आहे. आता जे सगळीकडे चाललंय वातावरण ते फार समाजासाठी चांगलं नाही आणि आपण संतांची जी शिकवण, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, माऊलींची असेल, तुकाराम महाराजांची असतील, हे सगळे विचार आपण त्या माध्यमातून रुजवतो. स्त्री पुरुष भेद न करता स्त्री पुरुष कसे समान आहेत हे आपल्या वारकरी संप्रदायाने दाखवून दिले, तेच काम आम्ही पुढे घेऊन जायचा या संस्थेच्या माध्यमातून प्रयत्न करत असतो.